रेवस जेट्टीवर डिझेलची अवैध तस्करी, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 36 लाखांचा मुद्देमाल जप्त. रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्या बोटीवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत रायगड पोलिसांनी चौघांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून 33,000 लिटर डिझेल तसेच इतर वस्तू जप्त केल्या आहेत. गणेश कोळी, विनायक कोळी, गजानन कोळी, मुकेश निषाद अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. समुद्रमार्गे डिझेलची तस्करी होत असल्याच्या तक्रारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाल्या होत्या. या अनुषंगाने रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना दिले. त्यानुसार 7 जणांचे एक पथक तयार करून रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. या पथकाला मांडवा सागरी परिसरात समुद्रकिनारी एक बोट डिझेल घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या परिसरात पोलिसांनी आपली गस्त ठेवली. संशयित बोट किनाऱ्यालगत येऊन थांबताच या पथकाने बोटीजवळ जाऊन झडती घेतली. या झडतीत बोटीमध्ये चौघेजण दोषी आढळून आल्यानंतर त्यांना त्वरित अटक करण्यात आली. पकडण्यात आलेल्या बोटीमधील 33,000 लिटर डिझेल असा एकूण 36,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
काल गोपनीय माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं रेवस जेट्टी या ठिकाणी रेड करून एक बोट पकडली, ज्यामध्ये 33,000 लिटर डिझेल, ज्याची किंमत 36 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ते पकडलेली आहे. त्यामध्ये एकूण 4 आरोपी आहेत, ज्यांना सध्या चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल जो आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.